पक्ष निरीक्षकांसमोर शहर काँग्रेस कार्यकर्त्यांनी मांडले जळजळीत वास्तव. सांगली दिनांक एक. सांगली विधानसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा पराभव काँग्रेसमधील बंडखोरीमुळे झाला आणि त्याचा बंदोबस्त करण्याची सूचना पक्षाच्या वरिष्ठांकडे करणार का? पक्षात वैचारिक भूमिका महत्त्वाची आहे, त्याशिवाय संघटन मजबूत होणार नाही. महापालिका निवडणुकीत एका गटाचे उमेदवार येतील पण काँग्रेस पक्षाची सत्ता येणार नाही, यावर उपाय काय? काँग्रेस नेत्यांनी काँग्रेस नेत्यांचाच काँग्रेसचा पराभव केला, त्यामुळे निष्ठेने काम केलेल्या कार्यकर्त्यांची सोळा वर्ष वाया गेली, याला जबाबदार कोण? बंडखोर उमेदवारांचा प्रचार केलेल्यांना महापालिका उमेदवारी देऊ नका, त्यांच्यावर कारवाई करणार का? मतदारसंघात राज्य आणि केंद्र स्तरावरील काँग्रेस पक्षाचे किती पदाधिकारी आणि नेते आले? अशा प्रश्नांचा भडीमार आज काँग्रेस भवनमध्ये आयोजित बैठकीत काँग्रेस प्रदेश कमिटीचे पक्ष निरीक्षक आणि प्रदेश सरचिटणीस माजी आमदार रामहरी रूपनवर यांच्यासमोर शहर जिल्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला. जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष संघटन कामाचा आढावा घेण्यासाठी पक्ष निरीक्षकांनी बोलवलेल्या बैठकीस अजिजभाई मेस्त्री, प्राध्यापक N D Birnale, advocate A Kazi, Altaf Pendari, Anandrao Patil Sangliwadi, Ashoksingh Rajput, Yakub Maner, Sameer Mujawar, Irfan Kedia, Shamshad आणि जन्नत नायकवाडी, रामभाऊ पाटील, अख्तर अख्तार, अयुब निशानदार, प्रशांत अहिवळे, अख्तर अत्तार, अरुण पळसुले, आशिष चौधरी, श्रीकांत साठे, शहाबाज नायकवाडी, असीम रोहिले, अरुण गवंडी, अरुण पळसुले, शकील गोदड, अजित भांबुरे, रमेश शेख, सूर्यकांत लोंढे, अल्ताफ कंकणवाडी, मौलाली वंटमोरे, याकूब मनेर, प्रशांत अहिवळे, बसगोंडा पाटील, शहर जिल्हा काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार पैगंबर शेख यांनी मानले.
सगळ्याच जणांनी प्रचार केलेला होता आणि अशा वेळेला एक तोंडात आलेला घास हा काँग्रेस पक्षाचा इथं काढून घेतला. दुसऱ्या मतदारसंघाविषयी आम्हाला बोलायचं नाहीये, मिरजेत काय झालं, जतमध्ये काय झालं, जबाबदारी असल्यामुळं या ठिकाणी मला थोडं बोलावंच लागेल आणि आपल्याला या सगळ्या वस्तूची ती जाणीव आहे. आणि इथं समोर उपस्थित असणाऱ्यांना मला सांगायचं आहे, लोकांपासून मोठमोठी पदं मिळाली, आमदार, खासदार, मंत्री, अशाच एका गटानं त्या पक्षाच्या विरोधी बंडखोरी करावी ही दुर्दैवी बाब होती. तो उपस्थित असणारे आणि यांच्या पाठीशी असणारी जी आम जनता सांगलीकर जवळपास ऐंशी हजारच्या आसपास सांगलीकरांनी मतदान दिलं, ते यांच्या रूपानं केलं. या नात्यानं त्या ठिकाणी मी किमान आम्ही म्हटलं नव्हतं की सर्वच्या सर्वांना तुम्ही निष्कासित करा, तुम्ही बंडखोर उमेदवारांना निलंबित केलं, चांगली गोष्ट केली.
पद्धतीने जर गेलं तर पार्टी पुढे जाणार नाही. आणि काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या पाहिजे, तेवढंच नाही.